अडीचशे,
अनलिमिटेड मारायचा फायदा.
अनिकेत.
अडीचशे एक,
अनलिमिटेड मारला त्याचा फायदाच नाही झालाय.
अनिकेत साळवी.
अडीचशे दोन, अडीचशे तीनशे, तीनशे विरुष्का, तीनशे एक,
किती लाईव्ह आहे आता, लाईव्ह दिसत नाही.
तीनशे दोन, तीनशे तीन सोल टू विरुष्का इलेव्हन. अक्षय साळवी तीनशे पॉईंट, विरुष्का इलेव्हन.
एक दोन तीन
नेक्स्ट.
वरती जा.
तीनशे पॉईंट.
क्लिअर दिसतंय, क्लिअर दिसतंय.
या ठिकाणी अन्सोलची लिस्ट दाखवण्यात येते.
हा हॉटस्पॉट बरोबर आहे.
Glowing family, Kumbhar tiger, Aaradhya eleven. तुमच्या तिघांसाठी लिस्ट दाखवतोय. कुणाल साळवी, कुणाल कुणाल साळवी ग्लोईंग फॅमिली पन्नास पॉईंट. नेक्स्ट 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 दाखव. Dasharath Gawandi, Dasharath Gawandi. Next next next.
किती होते? सात Point ऐंशी होते. सात पॉईंट ऐंशी के.
Dasharath Gawandi, Aaradhya eleven पन्नास पॉईंट, दशरथ गवंडी.
मला वाटलं.
नाही नाही हे कोण राहिलं? सदानंद साळवी, कुंभार टायगर्स पन्नास पॉईंट. नोंद करा. चला या ठिकाणी पॉईंट सांगण्यात येतील. या पुढची लिस्ट.
कुंभार टायगर्स नंतर सांगा. थांब थांब सांग. अलंकार इलेव्हन एकशे पन्नास, ग्लोईंग फॅमिली तीनशे, विरुष्का एकशे पन्नास, पुढचा घे. जेपी चारशे, अथर्व स्पोर्ट तीनशे, आराध्य इलेव्हन तीनशे, फेअरलेस मागजन एक हजार पन्नास आणि कुंभार टायगर्स शून्य. तुम्हाला अजून प्लेअर घेणं आहे. पेनल्टी लागलेली आहे.
चला पुढचा राऊंड चालू होतोय.
थांब रे, थांब ना जरा. हजार रुपयाची पेनल्टी लागलेली आहे तुम्हाला. हम्म? ठीक आहे, चला पुढचा राऊंड.
चला पुढचा राऊंड सर्व लिस्ट दाखवा.
विनोद कृष्ण साळवी, रोहन गवंडी, नयन रवंदे, सूरज करंजेकर, हर्ष कुंभार, गणेश कुंभार, सचिन साळवी, सूरज कुंभार.
चला सुरुवात होते. विनोद साळवी बॅट्समन.
Vinod Salvi. List दाखवलेली आहे आताच.
कृपया ज्यावेळी लिस्ट दाखवली जाईल त्यावेळी इकडे लक्ष ठेवा.
चला सुरुवात होते. बॅट्समन विनोद साळवी. स्टार्टिंग प्राइस आहे पन्नास रुपये, पन्नास पॉईंट. स्टार्टिंग आहे पन्नास पॉईंट. विनोद साळवी. एक, दोन, अनसोल्ड. रोहन गवंडी. रोहन गवंडी बॅट्समन, स्टार्टिंग पन्नास पॉईंट. एक, दोन, ग्लोईंग फॅमिली पन्नास पॉईंट. रोहन गवंडी. एक, दोन,
आठची बस कुठली आहे रे ती?
तीन, सॉल्ट.
बस कुठली आहे?
रोहन गवंडी पन्नास पॉईंट.
आठची बस
नयन रवंदे बॅट्समन.
कुठली? आणि त्याच्या अगोदर?
नयन रवंदे बॅट्समन. एक, दोन, तीन, अनसोल्ड. नेक्स्ट सूरज करंजेकर. स्टार्टिंग पन्नास पॉईंट. सूरज करंजेकर. एक, दोन, तीन, अनसोल्ड. गणेश कुंभार स्टार्टिंग पन्नास पॉईंट. फेअरलेस मागझन पन्नास पॉईंट, पन्नास पॉईंट. गणेश कुंभार फेअरलेस कुंभार एक, पन्नास पॉईंट, दोन, पन्नास पॉईंट, शंभर पॉईंट. गणेश कुंभार. गणेश कुंभार चालू आहे, गणेश कुंभार चालू आहे. मग पन्नास पॉईंट सोल्ड. नाही काय नाही, ते त्यांचं चुकून झालं होतं ना. तिकडे गेला ना, मागजनकडे गेला.
पुढचा सचिन साळवी. सचिन साळवी स्टार्टिंग पन्नास पन्नास जेपीकडे. एक पन्नास पॉईंट दोन पन्नास पॉईंट तीन सचिन साळवी जेपी या संघाकडे. सचिन साळवी. सूरज कुंभार बॅट्समन पन्नास पॉईंट शंभर पॉईंट दीडशे पॉईंट आराध्या दीडशे पॉईंट दीडशे पॉईंट दीडशे एक दीडशे दोन आणि दीडशे तीन आराध्या इलेव्हन. ते आता राहिले किती किती संघ राहिले? विनोद साळवी.
हॅलो.
कुंभार टायगर्स पन्नास पॉईंट पन्नास एक पन्नास दोन आणि पन्नास तीन कुंभार टायगर्स विनोद साळवी. रोहन गवंडी. नेक्स्ट पुढचा नयन रवंदे.
डीजे.
अविष्का विरुष्का पन्नास पॉईंट एक दोन तीन नरेंद्र रवंदे विरुष्का इलेव्हन. अजून कोण राहिला शिल्लक? सूरज त्याला ओपन कर. सचिन शिल्लक असेल. सूरज करंजेकर पन्नास पॉईंट एक दोन तीन चल अलंकार इलेव्हन सूरज करंजेकर. शेवटचा सचिन असेल. हर्ष कुंभार अथर्व स्पोर्ट पन्नास पॉईंट.
शेवटचा राऊंड असेल. शिल्लक गुणसंख्या सांगायचे, किती पॉईंट शिल्लक आहेत ते.
जे पी तीनशे पन्नास, अथर्व स्पोर्ट दोनशे पन्नास, आराध्य एकशे पन्नास, फेअरलेस मागजन एक हजार, अलंकार शंभर, ग्लोईंग दोनशे पन्नास, विरुष्का शंभर, कुंभार टायगर पन्नास. गण्या पॉइंट घरात घेऊन जातोस काय गण्या?
Dheeraj Salvi, Dheeraj D Salvi, Rahul R Savratkar, Mahesh Savratkar, Shrihari Salvi, Omkar R Salvi, Saurabh Salvi, Karan Gavandi, Sanjog Devlekar. चला स्टार्ट करूया आपण या ठिकाणी. धीरज डी साळवी. हा खेळाडू संगमेश्वर विभागात आहे. धीरज साळवी, धीरज साळवी यासाठी बेस पॉईंट आहेत पन्नास, पन्नास, पन्नास एक, धीरज साळवी एक, धीरज साळवी दोन, धीरज साळवी तीन, अनसोल्ड. नेक्स्ट राहुल सावरटकर, राहुल सावरटकर एक, फेअरलेस मागजन, फेअरलेस मागजन करून राहुल सावरटकर, राहुल सावरटकर साठी पन्नास पॉईंटची बोली लागली. पन्नास एक, पन्नास दोन, पन्नास तीन, फेअरलेस मागजन पन्नास पॉईंट राहुल सावरटकर.
होय, आता चार.
जेवायला बोलवलेलं आहे. अहो बोलवलेलं. ठीक आहे, येतोय दहा मिनिटात. दहा मिनिटात.
नेक्स्ट महेश सावरटकर,
दहा मिनिटात, दहा मिनिटात.
महेश सावरटकर आराध्य इलेव्हन
हो, येतोय, दहा मिनिटात येतोय.
पन्नास पॉईंट, शंभर पॉईंट विरुष्का इलेव्हन, दीडशे आराध्य इलेव्हन, दीडशे एक, दीडशे दोन,
भाऊजी वर्सेस भाऊ.
दीडशे तीन, आराध्य इलेव्हन दीडशे पॉईंट महेश सावरटकर.
Next Shrihari Salvi Jeweltech point पन्नास. श्रीहरी साळवी ज्वेलटेक पॉईंट पन्नास. पन्नास एक, पन्नास दोन, पन्नास तीन. ज्वेलटेक पॉईंट पन्नास point Shrihari Salvi. Omkar Salvi, Omkar R Salvi. Jeweltech sorry Kumbhar tiger पन्नास पॉईंट ओमकार साळवी. पन्नास एक, पन्नास दोन, पन्नास तीन. कुंभार टायगर पन्नास point Omkar Salvi. Next Saurabh Salvi Alankar eleven पन्नास पॉईंट. पन्नास एक, पन्नास दोन, पन्नास तीन. अलंकार इलेव्हन पन्नास point Saurabh Salvi. Next Karan Gawande glowing family पन्नास पॉईंट. पन्नास एक, शंभर विरुष्का, दीडशे ग्लोईंग फॅमिली, दीडशे एक, दीडशे दोन, दीडशे तीन. Amar Salvi glowing family Karan Gawande. Next Sanjog Devlekar Atharva sport. Atharva sport कडून पन्नास ची बोली लागली. भाऊजी भाऊजी जरा खाली बसा, पाठ दिसत नाही. अथर्व स्पोर्ट पन्नास पॉईंट संजोग देवळेकर. पन्नास एक, पन्नास दोन, पन्नास तीन. सोल्ड टू अथर्व स्पोर्ट पन्नास point Sanjog Devlekar. Unsold player
एकच राहिला, एकच राहिलाय. धीरज धीरज डी साळवी. विरुष्काला गेला तो.
Dheeraj Salvi Virushka eleven.